भारत सरकारचा डेटा सांगतो की 90 ते 95% लोक ज्यांच्यावर केसेस आहेत ते विरोधी पक्षातले आहेत, अशी वर्तमानपत्र आणि चॅनलवरची पण बातमी झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्यावर डेटा एव्हिडन्स बेस्ड शिक्कामोर्तब होतोय.
काही जे 64 कारखाने चौकशीच्या फेऱ्यात आहेत, या कारखान्यांमध्ये अजित पवार आणि सोबतच त्यांच्या निकटवर्तीयांचे देखील कारखाने आहेत. ही केस सोपी आहे, मी फक्त बाहेर पडणार नाही तर सर्वांना बाहेर काढेल असा विश्वास रोहित पवार व्यक्त करतायत. अजित पवारांनी सुद्धा यापूर्वी मीडियाला याच्या संदर्भात प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. रोहित पवार यांचं म्हणणं आहे की मी केवळ स्वतः नाही तर अजित पवारांना सुद्धा या केसमधून बाहेर काढेल.
मला असं वाटतं की आपल्याला सरकारला हे प्रश्न विचारावे लागतील, कारण का शेवटी यंत्रणा या केंद्र सरकारला रिपोर्ट करतात. त्याच्यामुळे हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी तुम्ही जे सत्तेमध्ये आहेत केंद्रात त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे.
हिंदीमध्ये ताई, एक शेवटचा प्रश्न.
झाले? मराठी काय प्रश्न? हा, मराठी होऊ द्या सगळे.
अनेक बॅनर आपण सकाळपासून या ठिकाणी पाहिले, त्यामध्ये एक बॅनर सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो, तो म्हणजे पळणारा नाही तर लढणारा दादा मी आहे. अजितदादा गटाला हा टोला म्हणावा लागेल किंवा अजितदादांना हा टोला म्हणावा लागेल?
नाही हो, हा टोल्याचा विषय नाही आहे. पोस्टर काय आम्ही लावत नाही. कार्यकर्त्यांच्या भावना असतात आणि मला असं वाटतं त्या भावनांचा आदर आपण सगळ्यांनीच केला पाहिजे. म्हणजे आपल्या बाजूने एखादा बॅनर असेल किंवा विरोधात असेल. आणि हा देश अजून तरी संविधानाने चालतो, त्याच्यामुळे त्या संविधानाचा आदर आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
Rohit Pawar यांचं वक्तव्य होतं, Rohit Pawar यांचं वक्तव्य होतं की जर मी अजित पवार यांच्यासोबत गेलो असतो तर कारवाई झाली नसती.
ताई, एक शेवटचा प्रश्न की या संकट काळामध्ये संपूर्ण पवार कुटुंबीय हे रोहितदादांच्या पाठीशी आहे, अजितदादा पवार ही पाठीशी आहेत, काय सांगितलेलं आहे त्यांनी, निरोप दिलेला आहे या संदर्भात?
ते तुम्हाला रोहितला, मी माझ्या लोकसभा मतदारसंघात होते. मी काल रात्री उशीरा आले मतदारसंघातून, त्याच्यामुळे बाकी कुणाचं काही फॅमिलीत बोलणं झालं असेल तर मला माहिती नाही, कारण का मी खूप दिवसांनी खरं तर मुंबईला आले.
अजित पवार यांच्यासोबत गेलो.
Ma'am, now please in Hindi or English if you could.
अजितदादा गटातले प्रवक्ते म्हणता आहेत की event करू पाहताय.
I will definitely do it. Let me finish.
अजितदादा गटातले प्रवक्ते म्हणतायत की ईडीची कारवाई होते तर राष्ट्रवादीची रोहित पवार गट जो आहे तो इव्हेंट करू पाहताय.
कसं करणार सांगा?
असे गटबीट नसतात तो. आणि त्या ही लोकशाही आहे, प्रवक्त्यांना बोलायचा अधिकार आहे.